नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था पदभरती जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत स्वर्गीय सदाशिवराव कोलेटीवार शिक्षण संस्था, ॲड्रेस चौडमपल्ली, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली द्वारा संचालित. शाळेचे नाव दिले आहे शिवाजी हायस्कूल, ॲड्रेस कोपरअल्ली, तालुका मुलचेरा, जिल्हा गडचिरोली, अल्पसंख्याक शाळा. मित्रांनो, दिलेली शाळा ही अल्पसंख्याक शाळा आहे, शंभर टक्के अनुदानित शाळा आहे. येथे माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद गडचिरोली यांचे मान्यता पत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजेच वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अन्वये शासकीय नियमानुसार खालील पद भरणे आहे. तर या ठिकाणी शासकीय नियमानुसार खाली दिलेलं रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, पदसंख्या किंवा संख्या एक जागा भरण्यात येत आहे सहाय्यक शिक्षकाची. प्रवर्ग खुला. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता विज्ञान, B S C, B Ed, biology, chemistry. तर या ठिकाणी science, B S C, B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. सब्जेक्ट आहे बायोलॉजी, केमिस्ट्री. अनुदानित, शंभर टक्के अनुदानित. इन्फॉर्मेशन, सूचना: पात्र उमेदवारांनी आपले अर्ज व प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व एक झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने शिवाजी हायस्कूल, कोपरअल्ली येथे दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजता उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिल्या आहेत. पात्र उमेदवारांनी आपले अर्ज, अप्लिकेशन व प्रमाणपत्राच्या मूळ प्रती, सर्टिफिकेटच्या ओरिजिनल प्रती व एक झेरॉक्स प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखत मुलाखतीस उमेदवारांनी स्वखर्चाने, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे शिवाजी हायस्कूल, कोपरअल्ली येथे. दिनांक, मुलाखतीचा दिनांक आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. मुलाखतीची वेळ आहे दुपारी एक वाजता उपस्थित राहायचे आहे. श्री शरद स कोलेटीवार, अध्यक्ष, शाळा समिती, शिवाजी हायस्कूल, कोपरअल्ली. श्री अरुण एस मुक्कावार, सचिव, शाळा समिती, शिवाजी हायस्कूल, कोपरअल्ली. क्रमांक दोन, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत for new Skoda dealership at Nanded. तर या ठिकाणी स्कोडा डीलरशिप नांदेडकरिता पदभरती करण्यात येत आहे. सेल्स सर्व्हिसेस, पदाचे नाव, रिक्त पदाचा तपशील दिला आहे. डेसिग्नेशन, एक्सपिरियन्स, पोस्ट. पदाचे नाव सेल्स मॅनेजर, अनुभव पाच वर्षाचा, फाईव्ह इयर, पोस्ट एक जागा. त्यानंतरचे पद आहे sales consultant, two year experience, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे team leader, experience three year, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे finance executive, two year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे accessories incharge, one year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे sales receptionist, one year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे sales C R M, three year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे sales C R E, one year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे H R oblique admin, two year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे अकाउंटंट, फाईव्ह इयर एक्सपिरियन्स, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे E D P, two year experience, one one post, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे ऑफिस बॉय, एक जागा भरण्यात, सॉरी, वन इयर एक्सपिरियन्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सर्व्हिसेसकरिता रिक्त पदाचा तपशील. डेसिग्नेशन, पदाचे नाव Service Manager, experience five years, one post. त्यानंतरचे पद आहे Body Shop Manager, three year experience, one post. त्यानंतरचे पद आहे Service Advisor, two year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे D E T oblique Kotak, five year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे Head Technician, five year experience, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे Parts Manager, three year experience, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे Electrician, three year experience, one post, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे टेक्निशियन, वन इयर एक्सपिरियन्स, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे Floor Supervisor, two year experience, एक जागा भरण्यात येत आहे. आणि शेवटचे पद आहे Washing by sorry boy, one year experience, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे किंवा टू पोस्ट. इन्फॉर्मेशन, सूचना: Attractive salary plus incentives, training and growth opportunities, modern professional sorry model modern and professional work environment. Walk in on Friday and Saturday, twenty first and twenty second November two thousand twenty five, ten A M to four P M. तर या ठिकाणी उमेदवारांना अट्रॅक्टिव्ह सॅलरी प्लस इन्सेंटिव्ह मिळणार आहे, ट्रेनिंग होणार आहे आणि ग्रोथ अपॉर्च्युनिटीसुद्धा असणार आहे. मॉडर्न वर्क एन्व्हायरमेंट असणार आहे, modern and professional work environment. आणि मुलाखत आहे शुक्रवार आणि शनिवार. मुलाखतीचा दिनांक आहे एकवीस आणि बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. वेळ दिली आहे सकाळी दहा वाजेपासून चार वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे गुरुकृपा रिनॉल्ट, हाऊस नंबर पाचशे बेचाळीस अँड पाचशे बेचाळीस ऑब्लिक एक, Hyderabad Road, opposite Spinning Mill, Wajegaon, Nanded, Maharashtra four three one six zero two. Mobile number seven four one double zero two five three nine four आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे mobile number nine double two three double zero five zero one nine.